आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नामकरण सोहळा दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी रविवारी परिसरातील परिसर परिसरातील सर्व नागरिक व गुरुदेव सेवा मंडळाचे पदाधिकारी भानुदासजी कराळे तथा नगरसेवक श्री वैकुंठ भाऊ ढोरे नगरसेवक यांच्या हस्ते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नगर, अकोला, बार्शी टाकळी रोड इथं नामकरण सोहळ्याचं पार पडलेलं आहे. त्या त्यामध्ये स्थानिक नागरिक श्री पी एस पाचखंडे गुरुजी, गजानन रामदास पिंजरकर, उद्धव रा उद्धव राघोजी खंडवाय, शांताराम रामहरी झालटे, तसेच राजकुमार नायशे, तसेच बालाजी रणपिसे, तसेच लक्ष्मण दशरथ बालोकार हे सर्व मंडळी व गुरुदेव सेवा मंडळाचे श्री सर्वाधिकारी श्री गावंडे साहेब, तसेच देशमुख साहेब, तसेच तसेच देश देशमुख साहेब, तसेच खळके साहेब व डॉक्टर रत्नपारखी साहेब जिल्हा सेवाधिकारी हे सर्व या सर्वांच्या हस्ते फलकाचे अनावरण करण्यात आलेले आहे. तरी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नगर हे नाव देण्यात आलेलं आहे. आज रोजी जिल्हा जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांनी यांना मी आज निवेदन दिलेले आहे.
बारा महिन्यामध्ये तीस दिवस आहेत, तीस दिवसामध्ये चार रविवार आहेत आणि आजच्या या रविवार दिवशी अनायासे तारीख फार सुंदर आलेली आहे. हे प्रत्येकाच्या हृदयात कोरणारी तारीख आहे. सात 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 म्हणजे या आकड्यात तुम्ही समजू नका. सात सात म्हणजे आपण सगळे सात आहोत, आपल्या सगळ्याची साथ आहे, म्हणून हा योग आज या ठिकाणी घडून आलेला आहे. मी खऱ्या अर्थाने या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नगरातल्या जे लोक आता या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत, जे राहणार आहेत, त्या सर्वांचं खऱ्या अर्थाने मी मनपूर्वक अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईन. गुरुदेवाची शक्ती खऱ्या अर्थाने त्यांच्या रोमारोमात काम करते आहे. त्यांचा विचार राष्ट्रसंताचा आहे, त्यांची तत्व प्रणाली राष्ट्रसंताची आहे, म्हणूनच अशा नगराला भगवान वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव दिल्या जाते. हा ईश्वरी योग आहे आणि म्हणून जे या नगराचे प्रभाग प्रमुख आहेत, ते जवळचे आमचे सोयरे आहेत आदरणीय श्री वैकुंठदादा ढोरे. खरं म्हणजे माणसाला सगळ्यात शेवटी वैकुंठाला जावं लागते, पण ते सगळ्यांना आपल्या या नगराचा सगर ठेवणार नाही, या नगराला सागर करणार आहेत. सागरमध्ये त्या सागरामध्ये सगळेजण आपण समाविष्ट झालं पाहिजे. ज्या काही उणिवा असतील, ज्या काही यांच्या अडचणी असतील, यांचे जे काही प्रॉब्लेम असतील, यांना खऱ्या अर्थाने ज्या काही आपल्याला सुविधा द्यायच्या असतील त्या देण्याचा तुम्ही निश्चित प्रयत्न करा. कारण तुमच्या पाठीशी फार मोठी गुरुदेव शक्ती आहे, तुमच्या पाठीशी राजकारणाची शक्ती आहे. वरील सरकार आहे, खाली सरकार आहे, राज्याची सरकार आहे, महानगरमध्ये आहे. म्हणून वैकुंठ बोले आणि दल आले, वैकुंठ बोले विकास आले. आणि म्हणून या नगरामध्ये ज्या काही तुमच्या सार्वजनिक स्वरूपाच्या समस्या असतील, शिरसाट दादा, आपले आमचे वराळे दादा, आमचे गुरुजी, ज्या काही वैयक्तिक स्वरूपाच्या असतील त्या त्यांना निश्चित सांगा. त्यांनी जर एक महिन्यात जर त्या गोष्टीचा पाठपुरावा नाही केला तर कनेक्शन माझ्या हाती आहे. हा, मी ताबडतोब फ्यूज काढू शकतो, कारण ते शक्ती गुरुदेवाची आहे. म्हणून मला आशा आहे की आमच्या वैकुंठला जे जे सांगितलं ते ते त्या बहादरानं या पाच वर्षात केलं, म्हणून जनतेने त्याला डोक्यावर घेतलं. आताही जनता त्याला डोक्यावरच घेणार आहे याबद्दल शंका नाही. आणि म्हणून आजचा दिवस फार चांगला आहे. खऱ्या अर्थाने आज फार मोठा कार्यक्रम आमच्या प्रचार सेवाधिकाऱ्याचा पासष्टीचा आहे, पण त्या कार्यक्रमाला मी महत्व दिलं नाही, कारण महाराजांचा विचार ज्यांच्या रोमारोमात आहे आणि माझ्या महाराजाचं नाव जर हायवे रोडला लागत असेल आणि त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत असेल तर त्या कार्यक्रमाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. प्राधान्य कोण्या कार्यक्रमाला द्यावं ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं. तिथं फक्त आज आनंद उत्सव आहे, पण इथं खऱ्या अर्थाने दिशा देण्याचं काम आहे, इथं प्रचाराचं काम आहे, इथं विचाराचं काम आहे. म्हणून मी या ठिकाणी प्राधान्य दिलं. आणि आदरणीय आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या संस्थेवर काम करणारे गुरुजी, त्यांचा पाचपोर गुरुजी, त्यांचे सगळा परिवार आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आमचे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे ज्येष्ठ प्रचारक आहेत आदरणीय काकासाहेब भीमरावजी गावंडे, मध्यवर्तीचे प्रतिनिधी आहेत. दुसरे आमचे साथी खऱ्या अर्थाने सेवा मंडळाचं काम समाजामध्ये शेवटच्या घटकापर्यंत जाण्यासाठी ज्यांची अहोरात्र मेहनत आहे असे संस्थेचे आजीवन प्रचारक, जीवन प्रचारक आदरणीय डॉक्टर अशोकदादा रत्नपारखी, माझे साथी आदरणीय श्री मध्यवर्तीचे प्रतिनिधी भीमराव आपले भुजंगरावजी देशमुख, आमच्या शहराचा या तालुक्याचा खऱ्या अर्थाने प्रचार प्रमुख शुभमदादा वरणकार, या सगळ्यांची मला नावं घ्या वाटतात. विशेष करून महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित झाला. माझी एकच विनंती राहील गुरुजी, कारण या नगरामध्ये राहणारे सगळ्या विचाराचे लोक आहेत असे पिंजरकर काका बोलले.
हा, ज्याले राहायचं असेल त्याने या विचाराचं करण्याचं प्लॉट विक. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा विचार तुमच्या रोमारोमात आहे. मला असं वाटते की तुमच्या रोमारोमात आहे, तुम्ही संस्थेत शाळेत आहात, तुम्हाला सांगायची गरजच नाही. पण एक दिवस जर साप्ताहिक सामुदायिक प्रार्थना सगळ्याला घेऊन जर तुम्ही केली तर मला वाटते एक उपक्रम चालू झाला आणि या उपक्रमातून खऱ्या अर्थाने प्रचाराचं कार्य सुरू झालं. या नगरामध्ये एक दिवस असा ठरवा, कोणताही ठरवा, संध्याकाळी सात साडेसात वाजता सामुदायिक प्रार्थना घेणे, पंधरा वीस मिनिटाची प्रार्थना आहे. त्याच्यानं काय होणार आहे, आठ दिवसांनी तुम्ही एकत्र येणार, विचाराची घेवाणदेवाण होणार, काही समस्याची देवाणघेवाण होणार आणि एक गेट टुगेदर सारखा कार्यक्रम होईल. तो कार्यक्रम जर सुरू केला तर त्याचा मला आनंद मिळणार आहे, कारण मी पूर्ण वेळ प्रचारक आहो की गेलो आणि काहीतरी रोपटं लावलं, त्याचा वटवृक्ष होते. मला आशा आहे की हे सामुदायिक प्रार्थना.